जयंत पाटील यांनी ईश्वरपूर मतदारसंघात तळ ठोकला, शिंदे सेनेविरोधात मोर्चेबांधणी. एकीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी ईश्वरपूर मतदारसंघात तळ ठोकलेला आहे. विशेषतः उरुण ईश्वरपूर नगरपालिकेची निवडणूक जिंकण्याचा विडाच उचलला आहे. गतपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 वर भाजपाचे वर्चस्व होते, परंतु आमदार जयंत पाटील यांनी भाजपमधील ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक विजय कुंभार आणि माजी नगरसेविका सुप्रिया पाटील यांचे पती महेश पाटील यांनाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात घेऊन प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाकरी परतल्याने राजकीय हवा विरळ झाली. यामध्ये शिवसेनेला शह देण्याचा आमदार जयंत पाटील यांचा डाव आहे. उरुण ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीच्या रणांगणात प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपाचे सामाजिक कार्यकर्ते महेश पाटील यांनी पालिकेच्या विविध योजनेतून विकास केला आहे. सर्वसामान्यांच्या संपर्कात राहून प्रभागात स्वतःची ताकद वाढली आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत माजी नगरसेविका सुप्रिया पाटील यांच्या विरोधात आमदार जयंत पाटील गटाकडे उमेदवारच नव्हता. प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपाचे वर्चस्व असल्याचे पाहून आमदार जयंत पाटील यांनी विजय कुंभार, महेश पाटील यांना आपल्या पक्षाचे प्रवेशद्वार खुले करत प्रभाग क्रमांक 1 मध्ये विजय कुंभार आणि सुप्रिया पाटील यांना उमेदवारी देऊन भाकरी परतली. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार प्रभाग 7मध्ये निवडणूक लढवत आहेत. त्यांना शह देण्यासाठी आमदार जयंत पाटील यांनी दिलीप पाटील यांचे चिरंजीव संग्राम पाटील यांना उमेदवारी देऊन शिवसेनेला धक्का देण्याचा कार्यक्रम आखला आहे. तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये आनंदराव पवार यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेने सचिन कोळेकर यांना उमेदवारी देऊन आमदार जयंत पाटील गटाचे उमेदवार विजय कुंभार यांच्यापुढे आव्हान उभे करण्याचा डाव शिंदे सेनेने आखला आहे. Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.